शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता, आपण आता शाळाचा सर्व परिसर बघितलेला आहे, तर गुणवत्ताही बघूया आपण. इकडे अनेक विद्यार्थी अभ्यासाला बसलेले आहेत. वर्गवाईज या ठिकाणी ग्रुप पद्धतीनं अभ्यासाला बसवलं गेलेलं आहे. तर बघूया या वर्गात समजा हे कितवीचा वर्ग आहे, इथे सर्व हे विद्यार्थी बसलेले आहेत. इकडे या ना, हे सर्व विद्यार्थी आहेत. कितवीचा वर्ग आहे हे? सातवी. कधी कधी आलाय अभ्यासाला तुम्ही आणि जाता कधी घरी? काय नाव आहे तुझं?
सुजाता.
सुजाता, घरी कितीला जाते?
10, 10:30.
जेवण वगैरे कसे असतं?
इथंच.
इथेच जेवण, डब्बा इथेच घेऊन येत आहे. म्हणजे बघितलं तर हे जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रात्री 6 वाजता हे विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि रात्री 10 वाजता पुन्हा परत जात आहेत. हे कुठेही म्हणजे भंपकपणा नाही आहे किंवा कुठेही आपल्याला हे शाळा कशी चालते हे दाखवायचं नाही आहे, तर हे शाळेतली गुणवत्ता आता रिझल्ट यायला लागलेले आहेत. आणि शाळेच्या म्हणजे गेटवरती जर बघितलं तर फलकवरती समोर एक म्हणजे बॅनर लावला गेलेला आहे. नवोदयला विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेला आहे, त्याचे पालकही या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर हे सर्व आपण पाहतोय हे वर्ग त्यांनी जे सांगितलं ह्या वर्गानंतर आता इकडे बघितलं तर हे कितवीचा वर्ग आहे सगळे? सहावीचा वर्ग आहे. आपण पाहतोय हा सहावीचा वर्ग आहे, तो सातवीचा आहे, हा सहावीचा आहे. आणि सहावीपासून म्हणजे सातवी, सहावी, नववी, आठवी, नववी, दहावीचे सर्व विद्यार्थी जर बघितलं तर पहिलीपर्यंत सर्वच विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासाला आलेले पाहायला मिळत आहेत आणि सोबत डबेसुद्धा घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण इकडे येऊया, पहिलींच्या विद्यार्थ्यांकडे येऊया, कारण आणि हा वर्ग तुमचा वर्ग कितवा आहे रे? हा आठवी, तुमचा तू नववी, आठवी नववी हे कंबाईन या ठिकाणी बसवलेले आहेत, त्यांचाही अभ्यास सुरू आहे. आता विचारूया अभ्यास कशा पद्धतीने केला जातो आणि म्हणजे कसा अभ्यास होतोय की ग्रुप न बसता किंवा अभ्यास एखाद्याला काही अडचण असेल तर कशी सॉल्व्ह केली जाते?
जर कोणत्या एखाद्या मुलाला किंवा मुलीला जर एखादं गणित जर नाही आलं तर त्याला आम्ही मित्राच्या मदतीने सांगतो सगळेजण समजून.
म्हणजे कसं त्याला गणित जर जमलं नाही तर म्हणजे तुला येत असेल तर तू त्याला सांगायचं आणि त्याच्याकडे काही एखादं तुला येत नसेल तर त्याच्याकडून काही शिकून घ्यायचं.
हो. हो.
असं ही पद्धत सध्या जिल्हा परिषद कोल्हा या गावामध्ये शिकवली जाते आहे. याच ठिकाणी जर बघितलं तर काही तरुणसुद्धा आहेत जे की रात्रंदिवस या ठिकाणी शाळेमध्ये ते सुद्धा झटतायत. कुठलाही मोबदला नाही आहे, कुठलंही काही नाही, विनामूल्य या ठिकाणी अनेक तरुण या ठिकाणी येताना शाळेमध्ये राबताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यापैकीच इकडे जर बघितलं तर काही पालक आहेत. तर या ठिकाणी जर फ्लेक्स बघितला तर नवोदयला एक विद्यार्थी लागलेला आहे, त्याचंही आपण जर बघितलं तर तो विद्यार्थी हा वर्ग कितवा आहे? हा सगळा हा हे पाचवीचा वर्ग आहे. तुमचा हा चौथी वर्ग, पाचवी चौथी, हा आ? पाचवी मुली, पाचवी मुलं आहेत का? ओके. आणि हा वर्ग पहिला, पहिला, दुसरा, तिसरा असे हे वर्ग आहेत. तर या वर्गांमध्ये आपण सुद्धा बघू शकता की हे छोटे छोटे चिमुकले आहेत. म्हणजे जे वय शाळेत येताना कुठेतरी आपण घरूनच निघताना रडायला सुरुवात होते, पण इथं हे मुलं पुन्हा शाळा सुटल्यानंतर घरी जातात आणि पुन्हा या ठिकाणी अभ्यास करायला येत आहेत. याच ठिकाणी जर बघितलं तर पाडे कुणाला पाठ आहेत? तुम्हाला पाडे पाठ आहेत का? कितीपर्यंत पाडे पाठ आहेत? किती? 20. तुला कुठला पाडा म्हणते तू?
20च्या खालचे.
हां?
20च्या खालचे.
20च्या खालचे सगळे.
हां.
7चा म्हणता येईल? म्हण बरं 7चा पाडा.
7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70.
वा. कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला. ही दुसरीला आहे, तिला 20 पर्यंत पाडे पाठ आहेत. मलाही म्हणजे कन्फ्यूज होत होतो, 20 म्हणजे 1, 2, 3, 11, 12 असं 20 म्हणते की काय की, मला असं वाटलं होतं, पण तिनं 7चा पाडा म्हटलाय, म्हणजे नक्कीच तिला 20 पर्यंत आत्ता पाडे पाठ झालेले. तुला?
20.
तुलाही 20. तू 9चा पाडा म्हणता येईल? म्हण बरं.
9 1 9, 9 2 वेदिका.
तुझं नाव सांग एकदा, तुझं नाव सांग. हां, म्हण.
9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 72, 9 8 63, 9 9 81, 9 10 90.
हे म्हणजे जवळपास सगळ्यांनाच पाडे पाठ आहेत. प्रत्येकालाच विचारणं तर मलाही काही लक्षात येणार नाही, कारण सगळेच जण पाडेपाठ आहेत. इकडे काही चिमुकले मुलं सुद्धा आहेत, यांना काही बडबड गीतं असतील किंवा कविता वगैरे काही येतात का तुम्हाला? एखाद्याला गाणं म्हणता येते का एखादं?
मला.
म्हणता येतं? हां, ये इकडे, इकडे या.
चिव चिव चिव.
हां, उभा टाक, उभा टाक. कितवीची आहे तू?
अंगणवाडी.
हां?
अंगणवाडी.
अंगणवाडीची आहे. आत्ता आपण पाहतोय या ठिकाणी पहिलीपासून तर, म्हणजे मी तर पहिलीच म्हणत होतो, इथं अंगणवाडीची सुद्धा ही छोटी चिमुकली आहे. तुझं नाव सांग, हे धर माईक असं. तुझं नाव सांग.
दिव्या विठ्ठल ताडे.
काय काय?
दिव्या विठ्ठल ताडे.
कुठलं म्हणते तू बडबड गीत?
कोल्याची.
हां, बरं, तू कोल्याची. हां, तर तू कुठलं गाणं म्हणणार आहे?
चिव चिव चिव.
हां, म्हण.
चिव चिव चिमणी खाते खाना खाते पी. लक्षात येईना.
हां, कुठलं कुठलं म्हण, म्हण.
एक लहान उंदीर. एक लहान उंदीर हळूच मांजर डोक्यावडे.
मांजर म्हणले का आम्ही यावं का मदत करायला? नको नको बाईसाहेब, नको नको बाईसाहेब डोके उडवा, नको नको बाईसाहेब डोके उडवा.
ही गुणवत्ता आहे. जर बघितलं तर ही म्हणजे बालवाडीची आहे आणि सुद्धा इथं बालवाडीच्या मुलांना सुद्धा बोलायला हिंमत लागते. ती मुलं चिमुकली आहेत, ती बोलतायत. या ठिकाणी शिक्षक आहेत, पालक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. आणि त्याचबरोबर इथे अनेक जण आहेत जे की शाळेसाठी राबतायत. जर बघितलं तर या इकडे इकडे. तुमचा वर्ग कितवीचा आहे हा?
तिसरी.
तिसरीचा. कितीपर्यंत पाडे येतात तुम्हाला?
प्रांजलला.
हां, पाडे किती पाठ आहेत? हां, 38चा. 38चा पाडा सुरू आहे. तर तिचा आपण पाडा अगोदर 34चा म्हणून घेऊ. हां, म्हण.
34 एक 34, 34 दोन 68, 34 एक 102, 34 चौक 136, 34 पाच 170, 34 सक 204, 34 सात 238, 34 आठ 272, 34 नऊ 288, 34 10 340.
आपण पाडे जर बघितले तर म्हणजे 30 10 300पर्यंतच असतात, पण हिचा 38चा पाडा चालू आहे, म्हणजे पुढचा अभ्यासक्रम सुरू झाला आहे आता जवळपास, म्हणजे ही 400 जवळ लगेच पोहोचते आहे. एक 38चा पाडा म्हणून बरं.
38 पाठ नाही चालू आहे.
चालू आहे. कितवा पाठ आहे, कितीपर्यंत? 37, 37चा म्हण.
37 एक 37, 37 दोन 78, 37 एक 111, 37 चौक 148, 37 पाच 156, 37 सक 211, 37 सात 222, 37 सात 256, 37 सात 296, 37 नऊ 333, 34 10 370.
वा, एकदा हिच्यासाठी आपण टाळ्या वाजवू. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. हां, आता आपण या ठिकाणी जे शिक्षक शाळेमध्ये आल्यानंतर बदलाला सुरुवात झाली, जी जिल्हा परिषदेची शाळा कुठेतरी पिछाडीवरती होती, पुन्हा ती आज सुरळीत होताना पाहायला मिळतं. याच शाळेनं क्लास 1 अधिकाऱ्यांपासून तर अनेक पोलीससुद्धा दिलेले आहेत. म्हणजे क्रीडेपासून तर म्हणजे उच्च शिक्षितसुद्धा या ठिकाणी म्हणजे क्लास 1 अधिकारी असतील, जज असतील, मंत्रालयामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी या शाळेचे आहेत. आणि त्यापैकीच या शाळेमधून शिकलेले गावचे भूमिपुत्र ज्यांना म्हटलं जातं आणि याच पुन्हा शाळेमध्ये शिकवायला आलेले आहेत. तर मोहकरे सर आहेत, मोहकरे सरांशी आपण संवाद साधूया. या ठिकाणी पालकसुद्धा आहेत आणि जर बघितलं तर अलीकडे मोकरे सर आहेत, पलीकडे गावचे माजी सरपंच आहेत आणि त्यांचा मुलगा आत्ता नवोदयमध्ये सुद्धा या शाळेतून तो पात्र झालेला आहे. आणि विचारूया की या शाळेचा अनुभव कसा आहे आणि शाळेविषयी काय वाटतंय?
तर या वर्षी माझा मुलगा जवाहर नवोदय विद्यालयासाठी त्याची निवड झालेली आणि याचं श्रेय या प्रकाश मोकरे सर व त्यांचे सर्व सहकारी यांच्या अथक परिश्रमामुळे त्याची जवाहर नवोदय विद्यालयास यावर्षी निवड झालेली आहे. गेल्या एक वर्ष 1 मार्चपासून सरांनी जवाहर नवोदय विद्यालयाचे क्लासेस सुरू केले आणि सकाळी 6 ते रात्री 8-9 वाजेपर्यंत त्यांनी जवाहर नवोदय विद्यालयाच्या अभ्यासक्रमाची खूप तयारी करून घेतली. जवळपास 150 ते 200 पेपर्स त्यांनी सोडून घेतले आणि माझा मुलगा त्याला ऐकायला कमी येत असताना व दृष्टीही कमी असल्यामुळे त्याला प्रॉब्लेम असतानाही सरांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी विशेष मेहनत घेऊन त्याची गुणवत्ता वाढली आणि त्याच्यामुळे तो या परीक्षेमध्ये तो उत्तीर्ण झाला व त्याची नवोदय विद्यालयासाठी यावर्षी निवड झाली. याचं सर्व श्रेय सरांना व शाळेतल्या सर्व गुरुजनांना आहे. व तसेच <clears throat> आमच्या शाळेतली शालेय शिक्षण समितीचंही फार मोठं योगदान आहे. शालेय समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य अहोरात्र या ठिकाणी मेहनत घेऊन सर्व भौतिक सुविधा त्यांनी पुरवल्या व तसेच काही जे समितीचे सदस्य आहेत, त्यांचं शिक्षण झालेले, त्यांनी एक्स्ट्रा क्लासेस घेऊन या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यामुळंच आज या ठिकाणी सर्व गुणवंत मुलं या तयार झाले आणि आमच्या शाळेला ती आदर्श पुरस्कार मिळाला. ते सर्व या सर्वांचं योगदान आहे असं मी मानतो.
भाऊ, आता तुम्ही सांगितलं की आदर्श पुरस्कार शाळेला मिळाला आहे. मागच्या 2 वर्षा अगोदर शाळेची अवस्था आणि आता तालुक्यातून प्रथम शाळा येते, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
त्याचं कारण असं की शाळा ही एक फक्त शिक्षकावर आदर्श होत नाही किंवा गुणवत्ता वाढत नाही, त्याच्यासाठी पालकही आणि ग्रामस्थही तेवढे महत्त्वाचे असतात. तर मोकरे सर आल्यापासून आणि ते या गावचे भूमिपुत्र असल्यामुळे एक वेगळं वातावरण निर्माण झालं आणि पालकही तेवढेच जागरूक झाले आणि शिक्षकही त्या तोडीनंच काम करायला लागले. तसेच त्या सर्वांनी या ठिकाणी पालक आणि शिक्षण समिती या सर्वांच्या योगदानामधून हे गुणवत्ता वाढण्यासाठी मदत झाली. यापूर्वी पालकांचं विशेष असं लक्ष नव्हतं आणि त्यामुळं गुणवत्ता ढासळली. यापूर्वी या ठिकाणी नवोदयस आणि विविध परीक्षेमध्ये या शाळेमधून होऊन गेलेले अधिकारी, पण मध्यंतराच्या काळामध्ये तसं सांगायला पाहिजे की ग्रामस्थाचं आणि पालकाचं लक्ष नसल्यामुळे ती दुरवस्था झाली होती. पण आता मोकरे सर आल्यापासून आता पालकांचा फार मोठा सहभाग वाढला आहे, लोकसहभाग वाढलेला आहे आणि देणगी वाढलेली आहे. त्याचं फलित असं की ही शाळा यावर्षी तालुक्यामध्ये आदर्श शाळा म्हणून त्याची निवड झाली.
नक्कीच या ठिकाणी आपण पालकांची प्रतिक्रिया ऐकलेलीच आहे. पालक प्लस ते या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, गावचे माजी सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. आणि गावासाठी जे या ठिकाणी म्हणजे जर बघितलं तर गावाला ज्या पद्धतीनं परीस म्हणता येईल किंवा परिसाच्या संगतीला आल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं, त्याच पद्धतीनं गावाला एक आदर्श शिक्षक आणि त्या भूमिकेचे म्हणजे शिक्षक या ठिकाणी लाभलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांचं आयुष्याचं सोनं करण्याचं काम सध्या प्रकाश मोकरे सर या ठिकाणी करताय.
5 मिनिटं.
सरांशी आपण संवाद साधूया. सर, काय वाटतं आता समजा शाळा कुठेतरी नावारूपाला येते, शाळेला तालुक्यातून पहिला क्रमांक मिळतो आणि ते बक्षीससुद्धा एक म्हणजे जिल्हा परिषदेचं बक्षीस 3 लाख रुपये या शाळेला मिळतं आणि शाळेसाठी म्हणजे शाळेत सर्वच आता जर बघितलं तर वृक्ष लागवड आहे, सर्व या सर्व परिसर या ठिकाणी अगदी म्हणजे इंग्लिश स्कूलला सरी कुठेतरी मागे टाकेल असा हा सर्व परिसर या ठिकाणी दिसतोय. तर मग हे सर्व कसं काय घडलं आणि याच्या मागची पार्श्वभूमी कशी आहे?
निश्चित ह्या गोष्टीचा खूप आनंद होतो. आत्ताच आपण जर पाहिलं तर या वर्षी मागच्या 2 वर्षापासून या शाळेमध्ये जे काही होत आहे हे सर्व कोल्हा गावातील जे आमचे युवक मंडळ आहे किंवा पालकवर्ग आहे यांच्या सहकार्यातून आपण पाहत आहोत की मागच्या 2 वर्षामध्ये शाळेमध्ये खूप कामं झाली इथं. जसं की वृक्षारोपण असेल, भौतिक सुविधा असतील आणि विद्यार्थ्यांना ज्या काही सुविधांची कमतरता होती ती सर्व कमतरता पालकांच्या सहकार्यातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी चांगल्यापैकी उभारण्याचं काम केलेलं आहे. भौतिक सुविधेवर काम झालं, त्यासोबतच विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसुद्धा काम करणं सोबत सोबत सुरू केलं. जसं की आता हा जो या ठिकाणी आपण पाहतो हा एवढ्या मोठ्या स्वरूपातला जो रात्र अभ्यास गट आहे, साधारणपणे 180-85 विद्यार्थी दररोज या ठिकाणी सायंकाळी 6 ते रात्री 9-9:30पर्यंत या ठिकाणी बसतात. आणि याचं पूर्ण श्रेय जातं ते आमची जी शालेय व्यवस्थापन समिती आहे, गावातील जे काही युवक वर्ग आहेत की ज्या ठिकाणी ते आपल्याला या ठिकाणी बहुमूल्य वेळ देतात आणि त्यांच्या माध्यमातून आणि एक सुंदर असं नियोजन तयार झालेलं आहे. अगदी प्री प्रायमरीपासून ते 9वी 10वीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी गटात बसून छान अभ्यास करतायत आणि ज्यांना ज्या ज्या विद्यार्थी ज्या गटाला ज्या <clears throat> जिथं आवश्यक पडते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणे किंवा त्यांना थोडंसं टीचिंग करण्याचं काम या ठिकाणी आमच्याच गावातील ही तरुण मंडळी आपल्या कोल्हा गावातील ही करते आणि त्यामुळं एकंदरीत विद्यार्थ्यांची गुणवत्ता जी आहे ती वाढीस लागण्यासाठी मदत झाली. आणि मागच्या वर्षभरापासून विविध स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की नवोदय असेल, NMS असेल, शिष्यवृत्ती असेल, होमबाबा आहे, अशा अनेक श्रेया परीक्षा आहे, अशा अनेक स्पर्धा परीक्षांना या ठिकाणी विद्यार्थी बसवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट पण खूप खूप छान पद्धतीने येत आहेत. जसे की गेल्या वर्षी NMMSसाठी या शाळेतले 19 विद्यार्थी पात्र ठरले. कोल्हा गावाच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं या शाळेच्या इतिहासामध्ये ती पहिलीच वेळ होती आणि एवढ्या मोठ्या स्वरूपात यश मिळाल्यामुळं आमचा उत्साह वाढला. नवोदयवर सुद्धा गेल्या वर्षीभरात खूप काम झालं. एक विद्यार्थी कालच रिझल्ट लागल्यामुळं कालच रिझल्ट लागला आणि त्यामध्ये एक शाळेचा विद्यार्थी नवोदयला धारक झालेला आहे. अशा पद्धतीनं यश यायला सुरुवात झालेली आहे, यश मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि हा जो सुंदर परिपाक आहे, हा सुंदर परिपाक या अभ्यासगटाचा आहे. आणि आमची जी मंडळी आहे ही SMC मंडळी, स्वतः दोन्ही व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ते आपले अहोरात्र या ठिकाणी वेळ देतात.
चालू राहू दे.
कमिटीचे SMCचे पूर्ण सदस्य आहेत, ते केवळ वेळ देत नाहीत, अगदी तन मन धन या उक्तीप्रमाणे ते या ठिकाणी आपलं बहुमूल्य असं योगदान देत आहेत. आणि त्यातूनच ह्या गुणवत्ता वाढीसाठी आणि एकंदरीत स्पर्धा परीक्षेचा यश जो आपण आलेख आहे तो वाढण्यासाठी मदत होत आहे. आणि ही निश्चितच एक सुरुवात आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला याची चांगले फळं मिळतील. जसे की या शाळेचा लौकिक, जुना जो लौकिक आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. अगदी पंचक्रोशीमध्ये ही शाळा खूप प्रसिद्ध अशी शाळा होती. या शाळेला अनेक विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर या शाळेतले गेलेले आहेत. निश्चितच मधल्या काही कालखंडामध्ये थोडंसं विस्कळीतपणा आलेला होता, पण आता ही शाळा पूर्ववत या एका ट्रॅकवर येत आहे, असं या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि ते सर्व श्रेय आमचे ही सर्व गाव ग्रामस्थ आहेत, तुमच्यासारखे काही तरुण मंडळी आहेत, ही सर्व तरुण मंडळी या शाळेशी कनेक्ट झाल्यामुळं एकंदरीत हा जो शाळेचा प्रगतीचा आलेख आहे हा एक आता चढता आलेख म्हणायला हरकत नाही.
सर, आता चढता आलेख शाळेचा सुरू झालेला आहे, विद्यार्थ्यांची संख्या थोडी वाढत चाललेली आहे, आता नवीन ॲडमिशन आहेत, यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे आणि म्हणजे गावकऱ्यांनी शाळेकडे म्हणजे आता जर बघितलं तर आजूबाजूलाच मोठ्या मोठ्या शाळा आहेत, पण त्या शाळेकडे न जाता विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी काही पावलं उचलली जाणार आहेत का?
आवाज कसा? <coughs> निश्चितच marathi माध्यमातून जे शिक्षण दिलं जातं हे आपण म्हणतो की मातृभाषेतील शिक्षण सर्वात उत्तम शिक्षण आहे. परंतु काही पालकांचा सेमी माध्यम असेल किंवा इंग्रजी माध्यमाकडं जास्त ओढा असल्यामुळं ते थोडंसं आपल्या पाल्यांना काही खाजगी शाळेमध्ये टाकतात. परंतु माझं असं स्पष्ट म्हणणं आहे आणि अनुभव आहे की जर marathi माध्यमातून जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवलं तर आपल्या विद्यार्थ्याचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतात आणि जेणेकरून भविष्यामध्ये त्याला कसल्याही अडचणी येणार नाहीत. त्यामुळं मी पालकांना एकच आवाहन करेल की विद्यार्थ्यांना, आणि आता जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्यामध्ये मातृभाषेतूनच शिक्षण ही संकल्पना पुढे आलेली आहे आणि त्यामुळं आणि ह्या आमच्या शाळा आपण विश्वास टाकायला पाहिजे. पालकांनी जर विश्वास टाकला तर निश्चितपणे या पालकांच्या विश्वासाला आपण सर्व मिळून कुठेही तडा जाऊ देणार नाहीत आणि आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी निश्चितच हे चांगलं राहील, त्यांनी विश्वास टाकायला हरकत नाही. आणि आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षभरात या शाळेकडं जे काही शाळेतून बाहेर गेलेले विद्यार्थी होते किंवा अनेक खाजगी संस्थांमधून विद्यार्थी गेले होते, ते परत या शाळेकडे येत आहेत आणि त्यांची पावलं परत या ठिकाणी वळत आहेत. त्यामुळं निश्चितच ही एक आश्वासक सुरुवात आहे. आणि आणखीन मी पालकांना आवाहन करेन की आपण आपल्या पाल्यांना या शाळेत प्रवेशित करा, marathi माध्यमातून शिकू द्या. आपल्या काही ज्या इतर काही गरजा आहेत त्या निश्चित आपण सर्वांनी मिळून पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच जर बघितलं तर गावातल्या सर्व पालकांना एकच विनंती आहे की आपण आपल्या शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शाळेकडे म्हणजे ही कोल्हा गावची शाळा, माझं गाव माझी शाळा ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेली आहे. पण आपल्या प्रत्येक गावागावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या सुधारल्या पाहिजे आणि गावकऱ्यांनी सुद्धा मोठा सहभाग शाळेमध्ये नोंदवला पाहिजे. आणि आमच्या या परिसरातल्या जी काही गावं आहेत त्या गावांना मी एक सांगेल की मुलांना दर्जेदार शिक्षण हवं आहे तर मातृभाषा अगोदर पक्की झाली की नक्कीच पुन्हा इंग्रजीही बोलायला सोपं जातं. तर नक्की आपण आपली मातृभाषा पक्की करूया आणि जिल्हा परिषदेच्या शाळेतून अनेक अधिकारी घडलेली आहेत, मग आपली मुलं एकदा मातृभाषा शिकली की नक्कीच इंग्रजी शिकायला सुद्धा सोपं जाईल. आणि आपण आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत, ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण मिळतं त्या शाळेमध्ये आपण मुलांना पाठवणं गरजेचं आहे आणि गावानं सुद्धा शाळेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि अशाच आपण नवनवीन या शाळेतल्या ज्या काही आहेत, आपल्या आजूबाजूच्या ज्या शाळा नावलौकिक झालेल्या आहेत त्यांच्याही आपण भेटी घेणार आहोत. असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय bhise. जय जिजाऊ, जय शिवराय.